हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बाहेर बसलो आहे. सकाळी शूट केलं, म्हणजे सकाळी मी स्वयंपाक होता तो बाहेरच्याच रूममध्ये बनवला, कारण त्या रूममध्ये इतकं गरम होत होतं. सकाळी उठलो ना, अक्षरशः पंख्याची हवा आहे ना, पूर्ण अशा गरम वाफा फेकत होतं आणि पूर्ण आंघोळ होत होते सकाळी, इतकं गरम होत होतं. मग त्या रूममध्ये, स्वयंपाकाच्या रूममध्ये जर जेवण बनवायला घेतलं ना, मग खूप हे होतं. वैभव इकडे गरम खूप होतं आणि हवा जायला मार्ग नाही आहे. फक्त एक विंडो आहे तिकडे, पण व्यवस्थित जात नाही, म्हणजे जे वाफा असतात त्या, मग खूप गरम होतं. म्हटलं की इथे बाहेरच बसावं, म्हणजे दुसऱ्या रूममध्ये बाहेरच्या. मग तिथेच मिस्टरांना म्हटलं की शेगडी आणि गॅस तिथेच आणा. मग त्यांनी तिथे आणलं आणि मग तिथेच बसून बनवलं. आणि जो समोरचा जो काय म्हणतात ते आहे ना, लाऊड लावला आहे, तो काढून टाकला. जे वैभव बाहेर खेळत होते आणि मी जेवण बनवता बनवता तिला पण बघत होते. मिस्टर त्यांचं आवरत होते, कारण सकाळी त्यांना लवकर जायचं असतं त्यामुळं. हे बघा इथं पिंपल्स तुम्हाला आता दिसत असते, <laughs> खूप दिसत आहेत. वैभव खेळते आमची. बघा ती दिवसभर आतमध्येच होती, कारण खूप गरम ऊन पडतं ना, उन्हामध्ये अक्षरशः बाहेर थांबवत नाही. म्हणून मी ऊन जेव्हा खाली होतं, म्हणजे सावली येते संध्याकाळची, तेव्हाच बाहेर काढते तिला. तर आता खेळते ती बाहेर येऊन. आणि आमच्या इथे दरवाजाच्या बाहेर मुंग्या बघा किती आल्या, खूप मुंग्या आल्या. थांबा मी तुम्हाला दाखवते. ह्या बघ, क्लिअर दिसत का नाही आहे? हे बघा, कुठून आल्यात काय माहीत, काहीच नाही आहे इथं, खायला काहीच टाकलं नाही. बघा पूर्ण क्लीन केलं आहे. हे बघा पूर्ण साफसफाई ठेवते तरी पण ह्या तिकडून आल्यात, त्या बाजूने आल्यात. हे बघा, हे बघा अर्ध्या इकडून आहेत. हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला, कुठे गेले. हे बघा इथं, इथं आणि इथे पण आहेत आणि ह्या बाजूला पण आहेत, इकडून पण येत आहे. हे बघा हे ठेवलं आहे ना सिमेंटचं, हे बघा इथून येतं आहे सगळं. अशा इकडून येत आहेत, अशा चालल्यात आता वरती चालल्या तिकडे, काय माहीत आता घरात शिरतायत की काय. आणि झाडून ह्यांना झटकते पण त्या जात नाही आहेत. हे बघा, हे बघा इथपर्यंत आल्यात, इथं जमिनीत जात आहेत कुठेतरी. हे बघा काळे मुंग्या, त्या चावत नाही पण भीती वाटते खूप. ठेवते अगं, मागाशीच धुतलं ना मी ते. हां ठेवते वैभव, ठेव तिथे, जिथं होतं तिथं ठेव. उभं होतं ना ते. हां असं होतं, असं होतं ते, घाण केलं शेवटी. जाऊ दे, असू दे इथं, काय करणार आता, जाऊ दे, धुवायला लागतं आता ते परत. ते मला इझी जातं. हे बघा किती चावत नाही पण भीती वाटते बघून. चल ये, बघा कसं झालं. हा काय, उतर खाली.
बघू इकडे वरमान कर. थोडा ताप आलाय. पाण्यात भिजतात ना आमच्या मॅडम, ते पाण्यात भरपूर भिजले, लक्ष नसतं. आता राहू दे ना, राहू दे. तिकडे असायची ना तिथे त्या नळाकडे जाऊन ना पूर्ण भिजून घेतलं, म्हणजे डोकं पूर्ण भिजवायचे, कपडे बिपडे. तर सकाळी ताप आलेला तिला, एकदम नॉर्मल होता, औषध दिलं, दुपारी परत नॉर्मल झाली. आता थोडा वाटतोय मला परत ताप, थोडं अंग गरम वाटतं. तर आता परत मगाशी दिलं तिला खायला, आता परत घरामध्ये जाऊन थोडंसं औषध देते, तापाचं औषध. आणि तापाचं औषध दिलं ना की झोप भरपूर येते. म्हणजे जेव्हा रात्री द्यायचा तेव्हाच देते, मग जर जास्त रात्रीच परत आला तर परत डोक्याला ताप नको. ऐकतच नाही अजिबात पोरं, किती समजवायचं सांगा. तर मला व्हिडिओ पण सकाळचा व्हिडिओ ते एडिटिंग करायचा, आता तो उद्या टाकायचा मला. आणि हा व्हिडिओ पण मी परवाच्या दिवशी टाकणार आहे. म्हणजे दोन व्हिडिओ मी एका दिवशी शूट केलेत. तो जो स्वयंपाकाचा व्हिडिओ मी शॉर्ट टाकले, शॉर्टला चांगले व्ह्यूज आलेत त्याला, बाकीच्यांना नाही आलेत. पण आता मी वैभव इकडे, पण आता मी हे पण करणार आहे, मिनी ब्लॉग जसे असतात ना ते पण मी टाकणार आहे शॉर्ट. म्हणजे जे मी लॉंग व्हिडिओ टाकते ना तेच लॉंग व्हिडिओ अर्धे अर्धे शॉर्टमध्ये जे क्लिप असतात ना ते ॲड करून मी माझा आवाज देणार आहे, म्हणजे मिनी ब्लॉग. कारण आता यूट्यूबचं भरपूर 2024ला भरपूर स्ट्रिक्ट झालं आहे. म्हणजे शॉर्ट जरी असलं तरी स्वतःचा आवाज पाहिजे, आणि ते पण स्वतःचं म्हणजे हे पाहिजे, काय म्हणतात, स्वतःचा आवाज पाहिजे आणि स्वतःचा फेस पाहिजे. जर म्युझिक वगैरे असेल तर कॉपीराईट पण येऊ शकते. आणि जेव्हा चॅनल आपला मॉनिटाईज होणार असतो तेव्हा जर सपोज आपण कोणाचं काय वापरलं असलं ना तर डिमोनिटाईज पण होऊ शकतो चॅनल. त्यासाठी मी आता मिनी ब्लॉग पण स्टार्ट करणार आहे. जे माझे आता लॉंग व्हिडिओ असतील ना तेच मी क्लिपा मी ॲड करून शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकणार आहे. कारण बहुतेक यूट्यूबर आहे ते तसंच करतात, ते स्वतःचा आवाज गेलेला आणि स्वतःचा फेस गेलेला बरं असतं. ए इकडे जाऊ दे त्यांना, काय करू नको. त्यांना हलवलं ना जास्त मुंग्या ना मग ते इकडे तिकडे पसरतात, मग घरात पण जातात. ते जात आहेत कुठे ते जाऊ दे, जाऊ दे त्यांना कुठे जातात ते. हे एवढं पूर्ण डल झालं ना यांचं बांधकाम, म्हणजे जुनं आहे ना, तर आतमध्ये पण कधी कधी सिमेंट लावलं आहे तरी पण मुंग्या ज्या आहेत ना सिमेंटमधून पण <laughs> होल काढतात आणि तिथून येतात आणि पूर्ण घरभरून. तेवढं त्याच्यातमध्ये लाल मुंग्या पण असतात आणि मोठे मोठे एवढे मुंगळे पण असतात कधी कधी. मग आमच्याकडे ती पावडर आहे ती संपले मुंग्यांची, आता ती पावडर आणायची आहे, कारण त्या बाजूला पण मारायला. आता तिकडे राहायला गेलं ना तर बाहेर मारायला पाहिजे आणि खडू पण आणला पाहिजे मी, कारण पावसामध्ये खूप हेक्टिक असतं. उन्हामध्ये काय मुंग्याच असतात पण पावसामध्ये मुंग्या नसतात. पण बाकीचं काय गोम वगैरे असते, गोम बाकी काय सरपटणारे प्राणी वगैरे असतात, त्याची लय भीती वाटते.
इकडे ये इकडे. आणि पावसामध्ये ह्या बाजूला ना गायत्रा भरपूर असतात. आता जेव्हा पाऊस पडेल आणि जेव्हा येतील ना तेव्हा माझ्या व्हिडिओतून तुम्हाला बघायलाच भेटेल. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या येतात, काय काय लांब असतात, पूर्ण अशा सापासारखं वाटतं. गायत्री माहीत असेल काही लोकांना, म्हणजे कोकणात गाव साईडला राहत असतील ना त्यांना माहीत असते गायत्री म्हणजे काय. आमच्या त्या बाजूला म्हणजे रत्नागिरी साईडला आहेत ना लाल लाल असतात आणि इकडे वेगवेगळे कलर असतात, म्हणजे चॉकलेटी असते, काळा असतोय. लाल मी इकडे बघितलीच नाही. ए इकडे बघा परत कचरा पडलाय. कंटाळा येतो अक्षरशः सारखं सारखं काढायला. ये इकडं वैभू, बघ कुठे गेले. अजिबात ऐकायला बघ. ये पटकन. मोबाईल घेऊन बाहेर येते, काही लोक म्हणत असेल काय मोबाईल घेऊन काय करते, आपल्यालाच माहीत असते काय करते. ये ये. आता कामं झाले सगळे आवरली आणि आता बाहेर बसले. एवढी काय कामं नव्हती संध्याकाळची, फक्त काय वाळलेले कपडे होते ते आणले घडी करून ठेवले. बाकीचं काय फक्त पाणी एक दोन कळशा पाण्याच्या आणल्या प्यायच्या आणि कचरा काढला, बस एवढंच काम होतं. आता स्वयंपाकाचं काम आहे मेन. आता लवकर बनवते कारण संध्याकाळी बनवायला लागले का खूप गरम होतं, अक्षरशः खूप त्रास होतो. ह्या बाजूला आता लयच गरम व्हायला लागले. आता किती दिवस राहिले, 14 का 15 दिवस राहिले असते जून महिन्याला, पण इतकं गरम होतंय ना अक्षरशः. जर रात्रीचं जर हे करायचं असलं ना, झोपायचं असलं आणि रात्रीच जर लाईट गेली तर एक मिनटं पण असं बसूच वाटत नाही, खूप इतकं गरम होतं आणि गुदमार लागत होतं. आणि ह्या वर्षी लयच गरम वाढलं कायच्या काय. आता इथं एवढं आहे, बाकीच्या ठिकाणी किती असेल. ए वैभू येऊ येऊ थांबा. हां पुसा. पाणी कुठे आहे, पाणी कुठे आहे, पाणी कुठे आहे? इथे पाणी आहे ना, ते पाणी दिसते ते पुस. हा बस बस आता बस. <laughs> हम्म हम्म हम्म.